गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नव्या व्लॉगमध्ये. आणि आज आहे पंचवीस एप्रिल. तर आज सकाळची शाळा तर आहेच, पण शाळेचा अखेरचा दिवस पण आहे आज लास्टचा. तर शाळेमध्ये छानपैकी पार्टी ठेवली आहे टीचरनी. तर सगळ्यांना रंगीत कपडे घालायला सांगितले आहेत आणि टिफिन वगैरे काही न्यायचं नाही आहे, तर शाळेमध्येच आहे खायला. तर सगळ्यांना आज शाळेमध्ये स्पेशल भेळ बनवणार आहेत सगळे मुलं मिळून, आणि शाळेमधून पण काहीतरी देतील. तर शाहू म्हणजे प्रत्येक मुलाला काय वेगळं वेगळं आणायला सांगितलं आहे. तर शाहूच्या वाट्याला आलं होते बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो बारीक चिरलेला आणि लिंबू आणि चाट मसाला वाटते. तर तिने रात्री काही मला सांगितलं नाही, तर मी तिला कांदा, लिंबू आणि टमाटरच कापून दिलेला आहे. आणि आता सोडते तिला. तर बस जवळ आलं, बसमध्ये बसवून दिलं आणि आता निघाले मी घरी. तर इथे बघा ट्रेनच्या बाजूलाच छोटे छोटे मडे आहेत आणि तिथे छानपैकी मेथीची पाल्याच्या भाज्या लावल्या आहेत सगळ्या, पालक, चवळी, लाल माटाची वगैरे. तर मुंबईमध्ये सगळीकडे म्हणजे ट्रेनच्या ट्रॅकच्या पली बाजूलाच अगदी भाज्या लावलेल्या असतात. तर आता जाते घरी आणि मला टिफिन पण बनवायचं आहे. तर घरी घरी आलेले आहे मी आणि छानपैकी आंघोळ वगैरे केली आणि आता मी जेवणाची तयारी करते. तर देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि एका साईडला आता चहा गरम करत ठेव चहा ठेवला आहे बनवायला आणि एका साईडला बनवते भुर्जी. तर कांदा आणि टोमॅटो कापून घेतला आहे, पीठ पण मी आधीच मळून ठेवलेलं आहे. तर भुर्जी बनवते. भुर्जीची एकदम माझी रेसिपी दाखवते. तर तेल गरम केलेलं एका पातेल्यामध्ये, जे भांडं आहे आपण जे बनवतो भाजी, आमचं कसं आहे, आमचे जे भांडे आहेत ना ते नॉनव्हेजचे वेगळे आहेत आणि व्हेजचे वेगळे आहेत. तर हे नॉनव्हेजचे भांडी आहेत. तर कांदा टाकलेला, कांदा नरम झालेला आहे. चार पाच कढीपत्त्याची पाने घातली, त्यामध्ये घातला टोमॅटो. तर टोमॅटो घातलेला आहे आणि आता मी थोडंसं मीठ घालणार आहे. तर टोमॅटो जरा लगेच सॉफ्ट व्हायला मीठ घालायचं. जर लगेच टोमॅटो आपल्याला सॉफ्ट करायचे असतील आणि कांदा पण जरा नरम होतो, तर मीठ घातल्याने तर छानपैकी टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे आणि जरा असं पाणी सुटल्यासारखं होतं. तर जरा ते शिजू द्यायचं आणि नंतर मग मसाले घातलेले आहेत. तर हळद घातली, दोन चमचा मसाला घालणार आहे. तर थोडासा अर्धा चमचा अगदी लाल तिखट घातलेला आहे कलरसाठी आणि बाकी मग आमचं कोकणी मसाला घातला आहे दोन चमचे. आणि आता ते मी छानपैकी मिक्स करून घेते आणि त्यानंतर घालते अंडी फोडून दोन. तर सागरसाठी टिफिनसाठी बनवते आणि शाहूला पण आवडते, मला तर आवडत नाही आणि बाबू तर खाल्लं तर खाते, नाही तर मी त्याच्यासाठी ऑमलेटच बनवते. तर दोन अंडी फोडून टाकते आणि छान ते मिक्स करून घेते. आणि आमच्या घरी कशी मला मिरचीची आवडते कधी केली तर, पण आमच्या घरी आवडते लाल कलर पाहिजे, अगदी भडक लाल दिसली पाहिजे भुर्जी तरच आवडते, नाही तर मग ते हिरवी वगैरे किंवा पिवळी दिसली तर अजिबात खात नाही. त्यामुळे जरा कलरसाठी म्हणून लाल मसाला घातलेला. आणि बघा भुर्जी रेडी पण झालेली आहे छानपैकी. आणि कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे, आणि जराशीच आहे आहे पण. आणि कोथिंबीर घातली की खूप मस्त असा कलर म्हणजे दिसायला पण छान दिसते आणि टेस्ट पण चांगली येते. तर ही थोडीशीच होती, अगदी तळाला लागलेली डब्याला, तर ती घातली आणि ते घालून छान मिक्स करून घेतलं आणि चपात्या करून घेते आता. तर चपात्यासाठी ना पीठ मी आधीच मळून ठेवलं होतं, तर ते जरा पातळ झाले आता. आणि चांगल्यातलं वगैरे आपलं पीठ असलं, गहू वगैरे चांगले असले की लगेच ते पातळ होतं पीठ. आणि जे आपण रेशनचे वगैरे वापरतो तर त्याने कसे कडकचे कडक चपात्या होतात. आणि जे आपण विकत आणतो महागाचे तर त्याने चांगले सॉफ्ट, अगदी सॉफ्ट चपात्या होतात. तर हे बघा मी पंधरा मिनटं आधी दळ दळ मळून ठेवलं होतं, तर ते अगदी म्हणजे नरम झाले, लाटायला पण येत नाही, पण आता मी कशी तरी ट्राय करून लाटते. आणि आमच्या घरी अगदी पातळ चपात्या लागतात, जाड चपात्या असले की शिव्याच भेटतात रोज. भाकरी आणि चपात्या पण पातळच लागतात, तरी पण मला एवढा परफेक्ट येत नाही, तरी पण मी बनवते, पातळ करायचा प्रयत्न करते. तर चपात्या पण करून घेते पटापट. आणि काय झालेलं, काल मी गेले होते डीमार्टमध्ये, म्हणजे मुलींना घेऊन गेले होते, जराशी शॉपिंग करायची होती त्यांनाच, शावला शूज वगैरे घ्यायचे होते. तर आणि त्यांना नेणं गरजेचं होतं, त्यांना न्यायची गरजच नसते, पण आता शाहूच्या पायाचं माप तर मला समजणार नाही, त्यामुळे मग कधी कधी आणलं की मग एक तर फिट्ट होणार किंवा ढिले होणार, त्यामुळे मी त्या दोघींना पण घेऊन गेले होते. तर बाबू कधीतरी मोबाईलवर व्हिडिओ बघत असते, तर तिला ना kulfi बनवायची होती, तर कुल्फीचं भांडं घेतलेलं बनवायला, तर रात्री ट्राय पण केलेली बनवायची. तर चपात्या वगैरे माझ्या बनवून झाल्या आहेत आणि आता मी ते थंड करत ठेवते, तोपर्यंत शाहू येईल पण लगेच, आज लवकर शाळा सुटणार आहे. तर चपात्या थंड्या करते आणि भरून ठेवते टिफिन सागरचा, तो पण जाईल. तर कुल्फीचा जो भांडं भेटतं ते सहा सहा कुल्फ्या बनवायचं ते भांडं भेटतं, तर ते घेऊन आले होते डीमार्टमधून. तर सारखं त्या दोघींचं चाललेलं मला kulfi बनवून दे, तर मी थोडंसं दूध आणि त्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकून बनवलेलं. हे बघा, आल्याबरोबर तिने आंघोळ वगैरे केली आणि आधी तिकडेच धाव घेतली दोघींनी. तर मी पटापट बनवलेलं रात्री, तर ते जास्त काही मी थिक केलं नव्हतं, जाड केलं नव्हतं, तर म्हणून की काय परफेक्ट बनलेलं नव्हतं. आणि हे भांडं खूप मस्त आहे, वन ट्वेंटी नाईनचं आहे, डीमार्टमध्ये घेतलेलं. आणि सहा रंगाचे छान मस्तपैकी kulfi त्या कुल्फीची भांडी आहेत, छोटी छोटी कलरमेट. तर म्हणजे झाली आहे kulfi तयार, पण थोडीशी अजून बाकी आहे. तर थोडासा प्लॅन फसलेला आहे. तर kulfi बनवताना कसं एकदम घट्ट मिश्रण बनवायला हवं, तर मी घाईघाईमध्ये यांची घाई चाललेली आणि यांना दिसायला नको म्हणून मग मी पटापट बनवलेलं आणि तसंच भरून ठेवलेलं. तर थोडीशी पाहिजे बाकी होती म्हणून मी ती आता परत ठेवलेला आहे. थोडासा प्लॅन फसलेला आहे कुल्फीचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता तर काय फ्री झालेलो आहेत, आता शाळा पण संपली, आता गावाला जायची, कोकणात जायची तयारी करायची आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.